दारूच्या नशेत एखादा व्यक्ती कधी कोणत्या थराला जाईल याचा काही नेम नसतो. असाच एक धक्कादायक प्रकार रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यातील कोळथरे येथे घडलाय. शनिवार दिनांक अठरा मे रोजी झालेल्या वादात मित्रानेच मित्राचा खून केल्यानं मोठी खळबळ उडाली. विशाल शशिकांत मयेकर असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी संशयित आरोपी असलेला शशीभूषण शांताराम सणकुळकर घटनास्थळावरून फरार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दाभोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उच्च शिक्षित असलेला विशाल हा एकेकाळी एनरॉन आणि भारतीय शिपयार्डमध्ये कामाला होता. पण नंतर तेथून नोकरी सुटल्यावर तो शशीभूषण सणकुळकर आणि मनोज प्रभाकर आरेकर यांच्यासह मोलमजुरी करायला जात असे. त्यातूनच त्याला व्यसनही लागलं. हे तिघेही एकत्र बसून दारू पित असत. या नशेत होणाऱ्या वादातून अनेकदा शशीभूषण हा विशालला धक्काबुक्की करत असे. दिनांक अठरा मे रोजी अशाच प्रकारचा वाद झाला. त्यातच शशीभूषणने कोणत्या तरी जड वस्तूनं विशालच्या डोक्यात वार केला आणि तो फरार झाला. या घटनेदरम्यान विशाल रक्ताच्या थारोळ्यात जखमी अवस्थेत पडल्याचं येथून जात असलेल्या बहिणीने पाहिलं. तिने आपल्या दुसऱ्या भावाला फोन केला. तात्काळ भाऊ घटनास्थळी दाखल झाला. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. विशालने आपला जीव सोडला होता. या घटनेची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी घेतली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दाभोळ पोलिसांनी तपास पथके नियुक्त केली आहेत. लवकरच खून करणाऱ्या संशयित आरोपीला पकडण्यात यश येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.